उद्या मार्गशिषातला शेवटचा गुरुवार आहे, त्यासाठी काही सामान आणि फुलं वगैरे आणायची आहेत. तर आज मला दादरला जायचं आहे. सकाळी सगळ्यात आधी मी लंचसाठी लागणाऱ्या मेथी पराठ्यांचं पीठ मळून घेतलं. त्यानंतर मी दुपारी बारा एकला सर्व मेथीचे पराठे बनवून घेतले. पराठे मीन्स मेथी थेपला बोलतात याला. त्यानंतर दहीसोबत ते खाऊन घेतले, खूप छान लागत होते. आणि मग मी डोंबिवलीवरून गेली दादरला. दादरला आली आणि बघते तर आज खूप गर्दी होती फुल मार्केटला, कारण उद्या शेवटचा गुरुवार होता, त्यामुळे महिलांची तर खूपच गर्दी होती फुलं वगैरे घ्यायला. तर इथे मी सर्वात आधी स्टेशनसमोर जो किर्तीकर मार्केट आहे त्या मार्केटमध्ये गेली. तिथे देवीची स्थापना करायला कमळ होतं, खूप छान होतं ते सिल्वर प्लेटेड कमळ. तसेच बायकांना वाण म्हणून देण्यासाठी खूप छान छान छोट्या छोट्या वस्तू होत्या आणि प्राईजही अगदी रिझनेबल होती, फिफ्टी रुपीजला दोन पीस वगैरे अशी. आणि देवीचे वस्त्रही खूप छान छान होते विकायला, साडी, त्यानंतर पाटावरचे जे आपले लाल वस्त्र असतात तेही खूप छान डिझाईन्समध्ये होते. देवीचे सजवलेले मुखवटे होते. मला अगरबत्ती लावायला एक पितळेची प्लेट पाहिजे होती, तीही भेटली, अगदी सुंदर डिझाईन भेटली त्यामध्ये. तिथे साईडलाच खूप सारे स्नॅक्स कॉर्नर आहेत, तिथून मी हे व्हेज क्रिस्पी रोल आणि चायनीज समोसा घेतला. खूप वेगवेगळे स्नॅक्स असतात तिथे आणि खूप छान लागतात आणि ते पण ट्वेंटी रुपीज पर पीस. तर असे मी दोन तीन पॅकेट्स घेतले घरी आणण्यासाठी पण. त्यानंतर हा आपला दादरचा प्रसिद्ध असा कबूतरखाना. ते सगळं झाल्यानंतर मग मी पुन्हा फुल मार्केटमध्ये आली. तिथे खूप सुंदर सुंदर अशा वेगवेगळ्या फुलांच्या वेण्या बनवलेल्या होत्या, मला खूपच आवडल्या. तर मीही देवीला एक लाल फुलांची वेणी घेतली आणि पूजेला लागणारी पाच फळंही घेतली. त्यानंतर देवघरात ठेवण्यासाठी ही सुंदर सुवासिक अशी सोनचाफ्याची फुलं, तसेच या छोट्या तगरीच्या कळ्यांच्या वेण्या बनवलेल्या होत्या त्याही घेतल्या आणि मग मी तिथून निघाली.